तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, प्रशासनाने आपल्या शेतकऱ्यावरती सक्ती करत आपलं आंदोलन चिरडण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. या अक्कलकोट तहसीलदाराने आम्हा सर्व शेतकऱ्यांना फसवलं आहे. तहसीलदाराने दहाची टायमिंग सर्व शेतकऱ्यांची फक्त कागदोपत्री नुसतं फार्स केलेलं आहे. मी उद्या ज्यावेळी आम्हाला तहसीलदाराने सर्व शेतकऱ्यासमोर देऊन इथं शब्द दिला की आम्ही उद्या दहा वाजता सर्व कारखानदारांची बैठक घेतलो, त्यामुळे आम्ही कालचे आंदोलन तालुका तहसीलदार म्हणून आपण त्यांचा रिस्पेक्ट म्हणून आपण आंदोलन स्थगित केलो आणि आज त्यांचं आरक्षणाचं काम चालू आहे. शेतकरी कमी यावा, शेतकऱ्यामध्ये जनजागृत होऊ नये या उद्देशाने जाणून बुजून फसवण्याच्या हेतूने या अक्कलकोटच्या तहसीलदारांनी बैठक लावण्याची नाटक केला. ही सर्वप्रथम मी सर्व शेतकऱ्याच्या वतीने या अक्कलकोट तहसीलदाराचा मी जाहीर धिक्कार व निषेध करतो. आणि मी आजपासून इथे जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी अन्नाचा कणही घेणार नाही. मी आज सर्व शेतकऱ्यासाठी इथं आमरण उपोषण मी आज सुरुवात करत आहो. ज्यांना वाटतं शेतकऱ्याबद्दल, ज्यांना वाटतं शेतकऱ्यांना न्याय मिळावा त्यांनी माझ्यासोबत यावा, नाहीतर माझं प्रेत बॉडी इथनं घेऊन जावा, एवढं मी कळकळीच्या विनंती करतो. एवढं थांबतो. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत इथनं मी हटणार नाही. ही माझी ठाम भूमिका आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.